Hello guys, are you ready?
Yes, sir.
Today we are going to learn how to ask question. पहा, how to ask question म्हणजे प्रश्न कसा विचारावा. आता पहा, तुझ्याकडे पेन आहे का? मी म्हणलं मला do you have a pen. काय म्हणणार तुम्ही? Do you have a pen. तुझ्याकडे पेन आहे का? आता मला सांगा, जर तुला पेन पाहिजे का म्हणायचं झालं तर do you want a pen. इथं पहा, do you have नाही म्हणायचं, फक्त वांट. काय म्हणायचं? हॅव ऐवजी आपल्याला फक्त वांट घ्यायचं. काय घ्यायचंय? वांट. आता पहा, जर तुम्हाला इंग्रजी शिकायची असेल तर तुम्हाला ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. प्लीज लक्ष द्या इकडे, की आपल्याला काय करायचंय, तुझ्याकडे आहे का म्हणलं की हॅव घ्यायचं. काय घ्यायचंय? Do you have. आणि तुला पाहिजे का तर do you want. म्हणा, do you have a pen.
One. Do you have a pen?
तुला पेन हवाय का?
तुला पेन हवाय का?
Do you want a pen.
Do you have a pen?
म्हणा, do you want a pen.
Do you have a pen? तुला पेन हवाय?
तुला पेन पाहिजे का? आता इकडे बेटा, कम here. आता मी विचारणार, अं, तुझ्याकडे वही आहे का? सांग बरं.
I Do you do you have a वही notebook?
Do you have. हा, Very good. Come here.
Sir मला.
तुझ्याकडे अं, हम्म, फुलपट्टी आहे का?
Do you have a scale?
Very good. तू ये इकडे इकडे बाळा, कम कम करू.
असं.
तुझ्याकडे अं, दप्तर आहे का?
Do you have a bag?
Very good. Clap for Samruddhi. Do you have a bag? Come here, come here. पुढे हा. पहा, आता हे झालं have. Have म्हणजे काय रे? आहे. Do you have म्हणजे तुझ्याकडे आहे का, पण तुला पाहिजे का? Do you want a pen म्हणजे काय?
तुला पेन पाहिजे का?
Very good. Do you want a pen? अरे द्या. Yes I do. का?
तुला पेन पाहिजे का?
हा, मग तू काय म्हणशील? Yes I do.
Yes, I do.
हो, मला पाहिजे. पहा, आणि do you have a book? तुझ्याकडे पुस्तक आहे का? जर मला पाहिजे असेल तर मी काय म्हणेल? Yes I do. Yes I do. आणि नसेल पाहिजे तर no I no I don't.
No, I
No I don't.
don't.
ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आता हे बाळा, अं, मागचा विद्यार्थी कोण आहे तो? इकडे बाळा, बापूराव. Do you want a pen? तुला पेन पाहिजे का किंवा हवाय का असं आपण म्हणतो. पुढचं पहा, do you have a cap? Cap म्हणजे काय?
टोपी.
व्हेरी गुड. मग काय म्हणलं मी? Do you have a cap.
Cap.
काय होतंय?
तुझ्याकडे टोपी आहे का?
Do you want a cap म्हणल्यावर
तुला टोपी हवी आहे का?
व्हेरी गुड. आता पुढचं घ्या. Do you want a cycle?
तुला सायकल पाहिजे का?
Do you want a cycle? तुला सायकल.
सायकल तुला सायकल पाहिजे का?
आता पहा, आता मी म्हणलं do you have a cycle?
तुला
Have have
तुला बायसिकल पाहिजे का? तुला cycle पाहिजे का?
No no तुझ्याकडे सायकल आहे का?
तुझ्याकडे सायकल आहे का?
लक्ष द्या, इथंच गोंधळ होता आपला की do you have a cycle म्हणजे तुझ्याकडे सायकल आहे का?
आहे का?
Do you want a cycle म्हणजे तुला सायकल पाहिजे का?
तुला सायकल पाहिजे का?
हॅव म्हणजे आहे का आणि हॅव म्हणजे असणे. पण इथं पहा, do you have म्हणलं की तुझ्याकडे आहे का आणि do you want म्हणजे की पाहिजे का. आता पुढे पहा, do you have a car म्हणा.
Do you have a car? तुझ्याकडे तुझ्याकडे कार आहे का?
तुझ्याकडे कार आहे का? आता do you want a car?
तुला कार पाहिजे का?
Very nice मुडामले, very good. Come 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 back back. चल शिदा. आता पुढे पहा, do you want a chalk? Chalk म्हणजे काय?
खडू पाहिजे का?
हा, तुला खडू पाहिजे का? आणि दुसरी गोष्ट पहा, do you have a chalk?
तुझ्या तुझ्या खडू आहे का?
Very good. तुझ्याकडे खडू आहे. उभं नको, आडो आडो ए बा चल. Do you have a book?
तुझ्याकडे तुझ्याकडे पुस्तक आहे का?
पहा, do you have a book? तुझ्याकडे पुस्तक आहे का? आणि do you want a book? Do you want हवंय का किंवा पाहिजे?
तुला पुस्तक पाहिजे?
पहा, do you want म्हणलं की तुला पाहिजे का. आता पुढचं पहा, do you want a notebook? तुला वही पाहिजे का? किंवा do you have a notebook? तुझ्याकडे वही आहे का? आता तुम्हाला म्हणजे इकडे पहा, मागची मुलं, तुम्हाला आता काय करायचं मुलांना बघा, do you have याच्या पुढे आपल्याला करायचे शंभर वाक्य. किती? शंभर. Do you have a pen, a book, a notebook, fan, car, ज्या ज्या वस्तू आहेत ना, काय काय तुमच्याकडे वस्तू असतील, काय पण लिहा, टेबल लिहा. आणि दुसरी गोष्ट, do you want म्हणजे तुला काय पाहिजे, हे आपण तुम्हाला आपल्याला या ठिकाणी इकडे बघा, कमी नो ओमकार इकडे इकडे हा, चल. याबद्दलची तुम्हाला do you have चे शंभर वाक्य आणि do you want चे शंभर वाक्य. म्हणजे पहा, do you have चे तुला हवंय का नाही किंवा आहे का, जे आपल्याकडे आहे का त्याला काय म्हणतो हॅव, आणि वॉन्ट म्हणजे पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला दोन्हीची शंभर शंभर वाक्य करता का?
हो.
Very good, thank you.